त्याच्यावरूनच टाकावं लागून म्हणून. तर या सगळ्याजण आज मस्तच पैकी आहे आपल्याकडं बेत आणि मटणावरचं गाणं म्हणून दाखवणार आहे मी. टनटन वाजल मटण शिजल, टनटन वाजल मटण शिजल, हाडान दुखती या दाड सजने रसा रसा वाढ. तर आज मस्तपैकी बेत आहे आपल्या घरी, कारण की आज येणार आहेत आपल्या घरी पाहुणे भावना बहिण आणि त्यांच्यासाठी आज म्हणजे सगळ्यासाठीच आहे, आपले सगळ्यांसाठी, असं नाही त्यांच्यासाठीच आहे म्हणून. तर मस्तपैकी आज बेत आहे आपल्यावाला. म्हणलं चला आज छानपैकी काहीतरी करावं म्हणून आहे ना हे बेत आहे आजचा. तर चिकन मस्तपैकी धुतलेलं आहे मी आता 3 पाण्याने, 4-5 पाण्याने. आता मीठ टाकीत आहे याच्यामध्ये. आणि आज बेत काय बनवायचं आहे ते तुम्हाला दाखवते बरं का भावना बहिणींनो. पूर्ण बेत आहे का, पूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका तुम्ही, पूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला कसं माहिती आहे का समजेल की काय बनवायला लागले आज, काय नाही स्पेशल आणि स्पेशल. तर मित्रांनो आपल्या घरी येणार आहे तर कोण पाहुणे येणार आहे तर ते तुम्हाला मी शेवटला नक्की म्हणजे नक्की दाखवणार आहे कोण आहे, तर तुम्हाला पण बघायचं आहे बरं का. आता इकडं चाललेलं आहे आपल्यावालं झान झान छान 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 काय चिकन बनवते आणि अजून पण काही बनवायचं आहे तर पूर्ण स्वयंपाक तुम्हाला दाखवायला आले मी. हां, हे विचारता येईल ना चहा पण झाला का नाही, हां झालाच असेल. तर मी काय म्हणलं माहिती आहे का, काहीतरी मस्तपैकी करूया. तर मी चिकन धुवून घेतलं आहे छानपैकी मस्तपैकी, चिकनला फोडणी दिली. जसं आपण नाही का चिकनला फोडणी देत होतो, कांदा टमाटा वगैरे टाकून सैना हळद मीठ है ना, तसं. आता इकडं काय घेतलं आहे मी, थोडी हिरवी मिरची घेतली आणि हिरवी मिरची थोडा लसण जिरं कोथिंबीर जरा जास्तच घेतलेली आहे. आणि माझ्याकडून काय झालं माहिती आहे का, पीठ थोडं जास्त पडलं. आता जेव्हा आपण हे चिकन भजे करतोय ना भावना बहिणो, तर पीठ उगं थोडं घ्यायचं आहे म्हणजे चिकन आपल्याला त्यात जास्त दिसलं पाहिजे. तर काय झालं माहिती आहे का, माझ्याकडून जरा पीठ जास्तच पडलं बघा. ही चूक आज माझ्याकडून झाली, ठीक आहे काय बात नाही, तुम्हाला सांगते मी तुमच्याकडून चूक नाही व्हावं म्हणून की पीठ कधीही बेसनाचं पीठ कधीही थोडंच घ्या, जास्त वापरू नका चिकन भजेला, जेणेकरून ते चविष्ट लागताय, खमंग लागताय आणि कुरकुरीत लागताय. तर मी कच्चं चिकन आता याच्यामध्ये कच्चंच घेतलं आहे, डबल माझा शिजून घेतलंस का, तर त्यात मिसळलं आणि बेसन पीठ मीठ मस्तपैकी हिरवी मिरची घ्यायची शक्यता, थोडा कांदा पण टाकलाय, कारण की कोणी लाल मिरची घेते ना, लाल मिरची चव नाही येत हो. गावाकडं कसं आमचं हिरवी मिरचीच आम्ही जास्त वापरतो, जास्त मसाला नाही, लाल तिखट नाही. तर असं मस्तपैकी मी हे करून घेतलं. चला आता तेलात टाकून बघते तेल गरम झालं आहे का. तर तेल मस्तपैकी आपलं गरम झालेलं आहे आणि वास तर असा यायला राव, तुम्हाला काय सांगू, सारा खमखम खमखम झनझन वास यायला लागलाय. तर त्याच्यामुळं आता इकडं चाललेली आहे माझी खीर करणं. खीर तर तुम्हाला माहिती आहे लय सोपी, मी एकदम मी जी खीर करते का ती कोणाला पण कोणाला पण आवडती. तर मी जास्त तूप डालडा टाकीत नाही आहे, मला कसं एकच टिळक पाहिजे, ते जास्त तूप डालडा मला वास येतोय. आणि हे जे भाऊ बहीण आहेत का भावना बहीण, हे मुंबईहून आले तर, आणि म्हणजे अशीच आपली भेट झाली त्या दिवशी आले संध्याकाळच्याला घरी, सहजच म्हणजे त्यांचं इकडं काम होतं आणि ते सहजच आले, म्हणजे चला ताईला भेटून जाऊ, चला बोललो तर आम्ही, तर एवढं म्हणजे छान वाटलं. ते म्हणले ताई आम्हाला बहीण नाही म्हणले, एक दादा त्यातला मला लहू दादा म्हणला ताई मला बहीण नाही आहे. म्हणलं अरे मी आहे ना म्हणलं तुला बहीण. तर दादानी खूप म्हणजे खूप त्यांना चांगलं वाटलं. आणि हो ते मला म्हणले ताई आम्ही तुला गिफ्ट देणार. म्हणलं काय, तर म्हणे एक देणारच गिफ्ट, ते तुम्हाला नंतर दाखवीन मी, आता नाही ह्या व्हिडिओमध्ये नाही बरं का, पुढच्या व्हिडिओमध्ये. गडबडी गडबडीमध्ये माझ्याकडून थोडं दूध सांडून गेलं, असं होतच असते आहे की नाही काय नाही, कारण की गडबडी गडबडी एवढी होती की पटकन दिशेनं करायचं पडलं होतं, गरमू पण एवढं लागलं होतं. तुम्हाला तर माहिती आहे या घरामध्ये म्हणजे एक तर खिडकी नाही इकडून काय नाही, आणि जेव्हा गॅस सुरू करतो ना तेव्हा एवढं गरमत आहे. त्याच्यामुळे मी 7 वाजता स्वयंपाक करून घेते बघा उन्हाळ्यामध्ये, हां स्पेशली उन्हाळ्यात, हिवाळ्यात पावसाळ्यात काय नाही बरं का. तर अशी काही गोष्ट आहे बघा. आणि मग कसं आहे ना भावना बहिण, तुम्हाला माहिती आहे, हे बघा कोणी जर आपला प्रेमाने बोललंय ना, आपल्याला जर कोणी एवढं मान देत आहे ना, तर त्याच्यासाठी आपण म्हणजे खरंच एक ते म्हणतात ना अतिथी देवो भव, हे खरी गोष्ट आहे. मला असं हे नाही वाटत की आपण कशाला हे करायचं आणि कशाला काय नाही. याला कोणी तुम्ही बघताय दुसऱ्या म्हणजे आता किती कसं लेडीज बघितलं तुम्ही यूट्यूबवर, कधी कोणाला दोन घास खाऊ घालताना दिसले का? होय नाही. आणि हे जे गुण आले का माया अंगामध्ये, हे माया माईचेत. मग माय पण ना आपल्या घरी कोणी काय आहे ना त्याला दोन घास खाऊ घालीत होती. खरं सांगायला भावना बहिणो काही येत नाही सोबत, जे आपले दोन प्रेमाचे शब्द आहेत का तेच आहेत. हे डॉलर पैसा काय हो, आज हे कमीच आहे माणूस, आणि पैसा कशासाठी असतोय, आपल्यासाठीच असतोय. पण त्याच्या पलीकडं पण जर विचार करायचा असला ना तर माणसाने माणुसकीचा करावा. आज मला ते जेव्हा आले ना आपल्या घरी, मला खूप छान वाटलं. मला असं माझ्या मनानेच वाटलं की चला यार आपण यांना आपल्या हातचं दोन घास करून खाऊ घालावं भावना बहिणं बरं का. त्याच्यामुळं दाजी तर इतके, तुम्हाला तर माहीत दाजी किती चांगले आहेत, कारण की दाजीला पण आई वडील नाही, दाजीन ते आणि मी पण आणि दाजीनं पण ते भोगलेलं आहे. आम्ही जेव्हा आपल्याला भाकर नसतं भेटायची, आपल्याला कोणी वसा वसा कातवायचं, तर दाजी कधी पण कोणी आलं ना तर दाजी लगे डायरेक्ट मला म्हणते जेवण जेवण कर, त्यांना जेवण करू. मी तरी कधी कधी डायरेक्ट दाजीकडे अशी बघते, मी म्हणते काय राव दाजी, तर मग दाजी म्हणते नाही, कोणी आलं ना आपल्या घरी तर त्यांना जेवू घालायचं पोटभर, जेवू नाही घातलं त्यांना चहा तरी पाजायची. तर असं काही हे झालं म्हणजे या दादाची आणि माझी ओळख झाली, अचानक झाली. मग काय यांच्याशी ओळख नाही बरं का, पण अचानकच त्या दिवशी आले. आणि हो, लावणी करताय ते, हे एक पण सांगते, खूप लावणीचे कार्यक्रम करताय, त्याच्या लावण्या पण खूप फेमस आहेत. गावोगावी ते जे काय जागरण गोंधळमध्ये पण जात आहे. पोटासाठी करावं लागतंय हो. होय, खरे का खोटे भावनं बहिणं? इथं असं काही नसतंय, पण लोक काही पण विचार करतात पोटासाठी माणसाला चांगलं ते चांगलं तर काम करतात ना, आपली कला दाखवलेत ना, आपण आपली कला जपवते, ते घाणेरडं काम तर नाही करीत. तर खीर तर आपली झालेली आहे, इकडं मटण पण टाकलेलं आहे मी. आणि खीर कशी केली मी, थोडं दूध टाकले पहिलं, 1 किलो 1.5 2 किलो दूध आणलं होतं ताजीनं, 2 किलो दूध टाकलं, अर्धा किलो ठुलतं त्यातलं. काजू बदाम फोडणी दिली आणि मग दूध टाकलं, मग वरून भिजलेला तांदूळ टाकला बासमती. 10-15 मिनटं बासमती तांदूळ मी भिजू घातला होता. थोडी साखर टाकली आणि थोडंसं पाणी टाकलं, कारण की मला खिरीमध्ये आहे ना जास्त ते भळभळ पाणी आवडत नाही, मला नुसतं निव्वळ दुधाची खीर आवडते, आहे की नाही? कारण की आहे ना काय आहे ते चिकटेपण, ते ना संसार केला नकटीनं काहीतरी आहे बघा, अशी गोष्ट आहे. तर ते मशीनं केलं ना हाल्याने खाल्लं आपल्याला ते आवडत नाही. आपण करतो ना, करायचं आहे ना तर मनाभावातून करायचं, मनाभावातून कोणाला तरी आपल्या पाच बोटाने खाऊ घालायचं. खरं आहे का खोटे भावनं बहिणं? तर त्याच्या अशी गोष्ट चालली. इकडं मी मसाला टाकलाय मस्तपैकी आणि बाजरीचं पीठ भाजलं होतं थोडं, कारण की मला पतली होईन, तरी पण हरभऱ्याची डाळ नाही भेटली मला आणि तीळ नाही भेटले. गडबडी गडबडीत अन्न नाही झालं म्हणून मी पीठच लावलं बघा. हा याचं बाजरीचं मसाल्यामध्ये घेतलं आहे खोबरं, अजून कांदा भाजून घेतला आहे, अद्रक लसूण कोथिंबीर. वा वा, खीर बघा किती छान झाली आहे. हा केसर पण टाकले.
आणि का काही.
तर भावांनो बहिणींनो, आमचं चाललंय जेवण, बघू शकताय तुम्ही.
हाय.
या जेवण करायला सगळेजण मस्तपैकी. सागर दादा आलाय, आपला लहू दादा आलाय.
मुंबईचा सागर दादा.
हा, मुंबईचा सागर दादा.
हाय.
आणि मी तुम्हाला म्हणले होते ना, आमच्या घरी आपल्या घरी कोणतरी येणार आहे येणार आहे, तर हे दोघं जण, लहू दादा आणि आहे ना हा लावणी सम्राट.
लावणी सम्राट. आणि आमचे विशेष
ते लावणी सम्राट लावा लागतंय.
ओके, लावणी सम्राट. मी पण लावणी सम्राटच आहे.
आणि हो, आपला सागर दादा हे मुंबईचा आहे, आहे की नाही?
हा.
माझे गुरु गुरु भाऊ म्हणा.
हा गुरुभाऊ मायावाला. तर दोघ जण आले होते काल, आले मला बोलले, तर मला त्याचा स्वभाव लय आवडला. म्हणलं दादा जेवण करायला यार प्लीज.
खूप छान बनवलं ताईने स्वयंपाक, इतका छान केलाय ना आज.
होय.
आणि आमचं तकदीर, आमचं नशीब, आज मुंबईहून इथपर्यंत ताईच्या घरी जेवायला आलोय आम्ही.
हा हा हा, काय मग तर मग नशीब आहे की आज तुम्ही माझ्या घरी जेवायला आला. तर ते म्हणतात ना, अतिथी देवो भव, आहे की नाही?
हो. <laughs> बरोबर.
तर आहे ना, मी तुम्हाला माहिती आहे भावना बहिण कशी, माझ्या घरी कोणी पाहुणे आले त्यांना जेवू घातल्याशिवाय.
मित्रांनो, ताईचा स्वभाव खूप छान आहे आणि प्रेमळ पण आहे आणि विशेष म्हणजे खूप फ्रेंडली आहे ताई, गर्व नाही ताईला कोणत्या गोष्टीचा.
खूप चांगली आहे ताई. ताईला तुम्ही नक्की अवश्य येऊन भेट द्या आणि ताईच्या घरी मटण खायला या.
हा बोल्या, तू पण बोल्या आता सगळ्याला.
<laughs>
तर आता आम्ही जेवतो भावना बहिण, दादाला पण जेव देते डबल. ते म्हणते ना आम्हाला जेवते ना, काय व्हिडिओ काढायची आहे की नाही? चला.